अ, नमस्कार मॅडम, अ, ही रियांश अमृत ज्यूसची बॉटल तुम्ही कुणाकडून आणि कोणत्या आजारासाठी घेतली होती?
मी अ, रियांश अमृत ज्यूस ही बॉटल स्नेहल जाधव यांच्याकडून घेतली होती. अ, मला पित्ताचा खूप त्रास होत होता. ॲसिड रिफ्लक्ससाठी मी हे औषध घेतलं होतं. ॲसिडिटीचा खूप त्रास होत होता, पण मला एक महिन्यात खूप रिझल्ट आलाय. अ, मला अ, दोन दिवसाला गोळी खात होती मी ॲसिडिटीची, पण आता पूर्णपणे पंधरा दिवस झाले मी एकही गोळी घेतलेली नाही. मला खूप फरक पडलेला. ही माझी दुसरी बॉटल चालू आहे.
अ, तुम्हाला झोप वगैरे लागत होती का? पहिल्यांदा तुम्ही बोलत होते की मला झोप लागत नाही, भूक लागत नाही.
हा, मला ॲसिड ॲसिडिटीमुळे झोप लागत नव्हती, भूक लागत नव्हती, खूप जळजळ व्हायची. पण आता झोप पण शांत लागते आणि पोट पण साफ होतं आणि भूक पण लागते.
ओके ओके मग ही अमृत ज्यूसचा आता कोर्स वगैरे तुम्ही कंप्लीट करणार आहे का पूर्ण?
हा, पूर्ण कंप्लीट करणार. ही दुसरी बॉटल चालू आहे माझी.
ओके, मग तुम्ही लोकांना काय सांगू इच्छिता, म्हणजे हे अमृत ज्यूस घेतलं पाहिजे लोकांनी का काय?
हे खूप अ, छान आहे. खूप म्हणजे पोट साफ राहते, मन शांत बी राहते.